एक खंत वाटते आहे की संभाजी महाराजांचा जो मृत्यू दाखवलेला आहे, शांतता ठेवा जरा, तो खरोखर त्या थिएटरमधून, सिनेमागृहामधून माणसं बाहेर येताना खरोखर अक्षरशः रडतात. म्हणजे काय होते असं ते संभाजी राजे आणि छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी एवढं मोठं बलिदान दिलेलं आहे. आपल्या स्वतःच्या मुलाचं सुद्धा त्या ठिकाणी बलिदान झालं आहे, परंतु त्याने आपल्या धर्मासाठी एक डोळ्याची मलपी सुद्धा हलवलेली नाही आहे. का तर त्यांना आपल्या धर्माचं रक्षण करायचं होतं, फक्त हिंदू धर्माचं. पण आपण सुद्धा आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करण्याकरता सर्वांनी एक व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे? सर्वांनी एक व्हायला पाहिजे. ज्या तऱ्हेने संभाजी राजांना दगाचा फटका करून त्यांचा मृत्यू झाला, ही फार खेदाची गोष्ट आहे बघा. आपण आता जागृत राहायला पाहिजे. ही गोष्ट पुन्हा होता कामा नये. आपली ही वज्रमूठ राहायला पाहिजे आपल्या या हिंदुत्वाची, मराठी माणसांची, तरच हे राष्ट्र पुढे चालेल, हा देश पुढे चालेल, नाहीतर त्याचा काय उपयोग नाही. संभाजी राजांसारखी सर्वांनी पोलादी छाती बनवायला पाहिजे आताच्या जवानांनी, आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊनच पुढे चालायला पाहिजे. ऐका, असा शिवबाचा तो लढला छावा, असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला, असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला.
असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला. असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला.
असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला.
असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला. असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला.
हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला, हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला, हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे असं मिळणार नाही धुरंधर छावा, छावा इतिहासाला. असं मिळणार नाही धुरंधर छावा, छावा इतिहासाला असं मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला असा मिळणार
नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला, असा मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला, असा मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
पाठी होती माय भवानी आशीर्वाद जिजाऊचा.
आशीर्वाद जिजाऊचा, आशीर्वाद जिजाऊचा.
पाठी होती माय भवानी आशीर्वाद जिजाऊचा.
आशीर्वाद जिजाऊचा, आशीर्वाद जिजाऊचा.
पराभूत ना झाला कधी इतिहास, पराभूत ना झाला कधी पुरावा इतिहासाचा.
पुरावा इतिहासाचा, पुरावा इतिहासाचा.
संभाजीराजे कधी पराभूत झालेले नाही. जवळजवळ 122च्या वर किल्ले त्यांनी जिंकलेले आहेत. असे आमचे वीर संभाजी राजे आमचे होऊन गेले खरोखर. आणि त्यांचं दुर्दैवी असं मृत्यू होणे याला आपण कुठेतरी थोडेसे किंचित जबाबदार आहोत. आता तरी आपण सर्वांनी सावध होऊन जो आपला संभाजी निर्माण झालेला आहे, जे आपले त्यांच्या मागे त्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. असा दगा फटका होता कामा नये. आज जर संभाजीराजे अजून काही दिवस वर्ष असते तर ह्या देशाचं चित्र सुद्धा वेगळं असतं. आपणच आपल्या हाताने घात करून घेतलेला आहे. पुन्हा असं होता कामा नये. आपल्या देशासाठी आपण सर्वांनी लढायला पाहिजे. रडायला नाही, लढायचंय आपल्याला. जसे संभाजी राजे लढेले त्याप्रमाणे. पराभूत ना झाला कधी इतिहास याचा, पराभूत ना झाला कधी पुरावा इतिहासाचा.
पुरावा इतिहासाचा, पुरावा इतिहासाचा.
असा नीतिमंत तो धैर्यवंत तो रणमैदानी लढला. असा जोड धर्म पराक्रमाने कीर्तिवंत तो झाला. असा मिळणार नाही धुरंधर राजा,
इतिहासाला, असा मिळणार नाही
धुरंधर छावा.
इतिहासाला, असा मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला.
जय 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 राजकारण धर्मकारण जाणीले अर्थकारण. काय बोलण्याची गरज नाही. राजकारण, धर्मकारण, अर्थकारण, किती त्यांची त्याच्यावर बुद्धिमत्ता होती. राजकारणावर, धर्मकारणावर, अर्थकारणावर असे आमचे राजे होते. बघा, आज जर राजे असते अजून थोडे दिवस तर खरोखर खरोखर त्यांची खूप आम्हाला आठवण येते. आपण सुद्धा शूरवीर होऊन आताच्या पिढीने सुद्धा असं आपल्या देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी लढायला पाहिजे. एवढंच आमचं सांगणं आहे तुम्हाला आताच्या पिढीला. म्हणून आपण चांगले लठ्ठ पट्ट व्हा असे. हो, महाराजांचे मावळे कसे होते? एकदा मावळा ते घोड्याचे चार टांगे धरून वर उचलत होतो. घोड्याचे चार पाय धरून असा असा उचलत होता. म्हणजे किती शक्ती होती. जवळ 350-400 किलोचा घोडा असेल, एका झटक्यात उचलून असा फेकून द्यायचे. ही शक्ती होती त्यांच्याकडे, ही दैवी शक्ती होती. अरे म्हणून तर हा महाराष्ट्र, हा देश आपला हिंदुत्व म्हणून राहिला आहे का? राजकारण धर्मकारण जाणीले अर्थकारण,
जाणिले अर्थकारण, जाणिले अर्थकारण,
स्वराज्यासी हो आधार देऊन राज्य केले निर्माण.
राज्य केले निर्माण, राज्य केले निर्माण,
स्वराज्यासी हो आधार देऊन राज्य केले निर्माण.
राज्य केले निर्माण, राज्य केले निर्माण.
अशा दरी दरीतून सह्याद्रीचा नाद एक घुमला, मातीच्या त्या कणा कणातून गंध असा दरवळला. अशा दरी दरीतून सह्याद्रीचा नाद एकच घुमला, मातीच्या त्या हो कणा कणातून गंध असा दरवळला. असा मिळणार नाही धुरंधर छावा,
छावा इतिहासाचा,
असा मिळणार नाही धुरंधर छावा.
छावा इतिहासाचा, असा मिळणार नाही धुरंधर छावा, छावा इतिहासाचा. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
आदिलशाह इंग्रजांना केले नामोहरण.
केले नामोहरण, केले नामोहरण.
आदिलशाह इंग्रजांना केले नामोहरण.
केले नामोहरण, केले नामोहरण.
औरंगजेबाच्या पुढती कधीना झुकविली हो मान.
झुकविली हो मान, झुकविली हो मान.
औरंगजेबाच्या पुढती कधीना झुकविली हो मान.
झुकविली हो मान, झुकविली हो मान.
श्वास निश्वास अंती याने स्वराज्यासी अर्पिला. अहो श्वास निश्वास अंती याने स्वराज्यासी अर्पिला. गवतालाही फुटले भाले प्राणे ओशाळला. गवतालाही फुटले भाले प्राणे ओशाळला. असा
मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला. असा मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला. असा मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला. जय जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
असा असा शिवबाचा तो लढला छावा. असा शिवबाचा तो लढला छावा. देह देह झिजविला.
असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला. असा शिवबाचा तो लढला छावा, देह देह झिजविला.
हे हिंदू धर्म रक्षण्या जिथे प्राणही ओशाळला.
हिंदू धर्म रक्षणार्थे प्राण ओशाळला. हे हिंदू धर्म रक्षणार्थे प्राण ओशाळला.
असं मिळणार नाही धुरंधर छावा छावा
इतिहासाला. असं मिळणार नाही
धुरंधर छावा छावा
इतिहासाला. असं मिळणार नाही धुरंधर छावा छावा इतिहासाला.
जय जय
जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी,
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. धन्यवाद, धन्यवाद.